दोन हजार चोवीसमधील एप्रिल महिन्यातील प्रदोष कधी आहे ते आपण जाणून घेऊया. तर प्रदोष व्रत दोन हजार चोवीस तारीख शुभ मुहूर्त दृक पंचांगानुसार रवी प्रदोष व्रत एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाईल. या दिवशी भगवान शंकराची आराधना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. सनातन धर्मात प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशीला पाळले जाते. दृक पंचांगानुसार एप्रिल महिन्यातील दुसरा प्रदोष व्रत रविवार एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पडत आहे, म्हणून त्याला रवी प्रदोष असे म्हणतात. हा दिवस भगवान भोलेनाथांच्या पूजेला समर्पित आहे. असे मानले जाते की प्रदोष व्रतामध्ये शिवांची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि भगवान शिव आपल्या भक्तांना धन, सुख आणि समृद्धी देतात. तर चला जाणून घेऊया रवी प्रदोष व्रताची तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धती. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी एक वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीनुसार रविवार एकवीस एप्रिल रोजी प्रदोष व्रत पाळण्यात येईल. या दिवशी संध्याकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांनी तर नऊ वाजून दोन मिनिटांपर्यंत प्रदोषकाल मुहूर्तामध्ये भगवान शिवांची पूजा केली जाईल. आता बघूया सूर्यप्रदोष पूजाविधी कशी करायची. रवी प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, अंघोळ वगैरे आटोपून स्वच्छ कपडे घालावेत, त्यानंतर मंदिर स्वच्छ करावे आणि भगवान शंकरांना धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. शिवलिंगावर कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. यानंतर संध्याकाळी भगवान शंकरांची विधिवत पूजा करावी. शिवलिंगावर जलाभिषेक करावा. प्रदोष व्रताची कथा वाचावी. शिवलिंगावर बेलपत्र, फुले, धोत्रा, आकड्याची फुलं म्हणजेच रुईची फुलं आणि भस्म अर्पण करावे. यानंतर भगवान शिवांचा बीजमंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय याचा एकशे आठ वेळा जप करावा. शिवचालिसेचे पठण करावे आणि शेवटी शिव आणि गौरीसह सर्व देवी देवतांची आरती करावी.